A C is still not working and today it is very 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 hot in Delhi. See.
Ahmedabad इथून लंडनला जाणाऱ्या विमानाचा टेक ऑफ नंतर अवघ्या तीस सेकंदांमध्ये अपघात झाल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होतोय. सी सी टी व्हीमध्ये कैद झालेलं हे फुटेज सध्या नेटकरी शेअर करतायत. खरं तर जेव्हापासूनच एअर इंडियाचं हे विमान अहमदाबादमध्ये मेघानी नगर परिसरामध्ये कोसळलंय तेव्हापासून अनेक पोस्ट, अनेक सोशल मीडिया व्हिडिओज हे व्हायरल होत आहेत. मात्र या सगळ्या पोस्टमध्ये एक पोस्ट अत्यंत लक्षवेधी ठरतीये आणि ही पोस्ट केली आहे आकाश वत्स या युजरने. आकाश वत्स हा एअर इंडियाच्या याच विमानातून प्रवास करून आलेला प्रवासी होता. खरं तर हे विमान दिल्लीहून लंडनला जाण्यासाठी निघालं होतं आणि अहमदाबादमध्ये त्याचा लेओव्हर होता. यावेळी दिल्ली ते अहमदाबाद प्रवासात आकाश वत्स हा याच प्रवासामध्ये याच विमानात होता आणि त्यावेळी सुद्धा आपल्याला या विमानात काही त्रुटी आढळून आल्या होत्या असं सांगत त्यांनी काही व्हिडिओज हे पुराव्यादाखल आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरून शेअर केलेत. आकाश वत्सने शेअर केलेल्या पोस्टमध्ये नेमकं काय म्हटलंय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आकाश वत्स या युजरने आपल्या ट्विटर अकाउंटवरती केलेल्या पोस्टमध्ये असं लिहिलंय की मी याच विमानाने दिल्ली ते अहमदाबाद असा प्रवास केला, त्यावेळी विमानातल्या अनेक गोष्टींकडे, त्रुटींकडे माझंही लक्ष वेधलं गेलं होतं आणि म्हणूनच मी तेव्हा त्याचा व्हिडिओ तयार केला. हा व्हिडिओ आता मी एअर इंडियाला टॅग केलाय, मला या संदर्भातले आणखीही तपशील द्यायचे आहेत असं म्हणत आकाशने हा व्हिडिओ आपल्या एक्स अकाउंटवरती सुद्धा पोस्ट केलेला आहे. या व्हिडिओमध्ये आकाशने नेमकं काय म्हटलंय तेही आपण पाहूया. विमानातला ए सी काम करत नाहीये, प्रत्येक प्रवाशाकडे बघा, सीटवरचे टी व्ही स्क्रीन्स काम करत नाहीयेत, विमानातले लाईट्स वर्किंग कंडिशनमध्ये नाहीयेत. मी अगदी दोन तासांपूर्वी याच विमानाने दिल्लीहून अहमदाबादला आलोय, प्रवाशांना तुम्ही अशा सेवा पुरवतात का असा प्रश्न करत आकाश वत्सने एअर इंडियाला या पोस्टमध्ये टॅग केलंय. दरम्यान याच विमानाचा नंतर दुपारी दीड ते पावणे दोनच्या दरम्यान अपघात झाला होता. या विमानाने लंडनला जाण्यासाठी उड्डाण केलं आणि अवघ्या दोन मिनिटातच सात किलोमीटर अंतरावर असलेल्या मेघानी नगर परिसरामध्ये डॉक्टरांच्या वसतिगृहावर हे विमान जाऊन कोसळलं. यावेळी विमानात तब्बल दोनशे बेचाळीस जण होते, ज्यामध्ये दोनशे तीस प्रवासी, दोन पायलट्स आणि दहा क्रू मेंबर्स यांचा सुद्धा समावेश होता. एअर इंडियाने या प्रकरणाबद्दल दिलेल्या निवेदनात प्रवाशांविषयीची मोठी माहिती उघड केली होती आणि त्यानुसार या दोनशे तीस प्रवाशांमध्ये एकशे एकोणसत्तर भारतीय प्रवासी, त्रेपन्न ब्रिटिश नागरिक, एक कॅनेडियन नागरिक आणि सात पोर्तुगीज नागरिकांचा समावेश होता. प्राप्त माहितीनुसार गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी हे सुद्धा या प्रवाशांच्या यादीत होते. विजय रुपाणी यांनी सुद्धा याच विमानातून प्रवास केला होता आणि आता समोर आलेल्या आकडेवारीनुसार आणि माहितीनुसार विजय रुपाणी यांचा सुद्धा या अपघातामध्ये मृत्यू झाल्याचं कळतंय. गुजरात पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दोनशे बेचाळीस प्रवाशांपैकी केवळ एक प्रवासी जो अकरा ए या सीटवर बसला होता, रमेश विश्वास कुमार या ब्रिटिश नागरिकाचा या अपघातामध्ये जीव वाचलाय आणि गुजरातमध्ये रुग्णालयात त्याच्यावरती उपचार चालू आहेत. मात्र अन्य दोनशे एक्केचाळीस प्रवाशांना या अपघातामध्ये आपले प्राण गमवावे लागलेत. खरं तर एअर इंडियाच्या या विमान अपघातामागील नेमकं कारण अद्यापही स्पष्ट होऊ शकलेलं नाहीये. मात्र केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी जेव्हा काल गुजरातमध्ये अहमदाबादमध्ये या घटनास्थळाची पाहणी केली, त्यांनी रुग्णालयामध्ये जाऊन रुग्णांची भेट घेतली, जखमींशी संवाद साधला, त्यानंतर त्यांनी माध्यमांसमोर बोलत असताना एक महत्त्वाचं विधान केलं होतं. ते म्हणजे हे विमान दूरच्या उड्डाणासाठी जात असल्यामुळे या विमानात त्यावेळी सव्वा लाख लिटर इंधनाचा साठा होता. या इंधनाच्या साठ्यामुळे कुठेतरी विमानावरती अधिकचा ताण आला, अधिकचा दबाव आला, त्यामुळे हा अपघात झाला का याविषयीची चर्चा सध्या सोशल मीडियावरती काही तज्ज्ञांच्या मार्फत होतीये. मात्र याची अजूनही पुष्टी झालेली नाहीये. अमित शहा यांनी म्हटल्याप्रमाणे सव्वा लाख लिटर इंधनाचा साठा असल्यामुळे या विमानातून जेव्हा अपघात झाला तेव्हा स्फोट इतका मोठा होता की यामध्ये कुणालाही वाचवणं शक्य झालं नाही. जेव्हा विमानातून प्रवाशांना बाहेर काढलं गेलं तेव्हा त्यांचं शरीर हे अक्षरशः जळून राख झालं होतं आणि त्यांचे अनेकांचे सीट बेल्ट्स त्यांच्या शरीराला चिकटून होते. याचमुळे अद्यापही अनेक मृतांची ओळखही पटलेली नाहीये. सध्या ज्या प्रवाशांनी या विमानातून प्रवास केला होता त्यांचे नातेवाईक हे गुजरातमधील रुग्णालयांच्या बाहेर गर्दी करू नयेत आणि मृतदेह या नातेवाईकांच्या ताब्यात देण्याआधी या मृतदेहांची डी एन ए चाचणी करून ओळख पटवून मगच पुढची प्रक्रिया पार पडणार आहे. दरम्यान टाटा ग्रुपच्या वतीने अपघातग्रस्तांना एक कोटी रुपयांची मदत जाहीर करण्यात आल्याचं कळतंय. मात्र यामुळे अपघातात झालेलं नुकसान किती प्रमाणात भरून काढता येईल हा प्रश्न कायमच आहे. अहमदाबाद विमान दुर्घटनेप्रकरणीचे विविध अपडेट्स जाणून घेण्यासाठी loksattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा loksatta live.